शहरामध्ये चंद्रमंजुळा हॉस्पिटलचा स्थलांतर व शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या शुभारंभ सोहळ्याचे उद्घाटन पूर्णा शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर गणेश काचगुंडे यांचे आईवडील खंडोबाराव शामराव काचगुंडे, चंद्रकला खंडोबाराव काचगुंडे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज आंतररुग्ण विभाग, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, स्वतंत्र multipara monitor, pulse oxygen meter, syringe pump, मेंदूच्या विविध आजारावर निदान उपचार, अनेक नवीन अत्याधुनिक सोयीसुविधा असल्याचे डॉक्टर गणेश काचगुंडे, डॉक्टर मिनल काचगुंडे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. यावेळी हरिभक्त पारायण अच्युत महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनानंतर स्नेह भोजनाचा सर्वांनी लाभ घेतला. यावेळी माजी खासदार मंत्री जयप्रकाश मुंदडा, ज्येष्ठ नेते सोपानराव नांद्रे, मौलाना शमीर रिजवी, हिंगोली येथील माजी नगराध्यक्ष अशोकराव नाईक, वसमत येथील माजी नगराध्यक्ष हाफिज भाई, उत्तमराव दादा कदम, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, संतोषा नाईकलारे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभाई खंदारे, शिंदे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, नगरपालिकेचे उत्तमदादा कांबळे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका संपर्क प्रमुख बंटीभाऊ कदम, दादाराव पंडित, औंढा येथील सभापती ईश्वर टेकळे, गोविंद कदम, हर्षवर्धन गायकवाड, डॉक्टर विनायक वाघमारे, अमृत कदम, दादाराव आहिरे, श्याम कदम, डॉक्टर किरण महेंदळे, पप्पू कदम, डॉक्टर गुलाबराव इंगोले, रमेश वाघमारेसह जिल्ह्यातील सर्व पैलवानासह हिंगोली, परभणी, नांदेड येथील डॉक्टरांची उपस्थिती होती. या उद्घाटन प्रसंगी 4,500 ते 5,000 लोकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
डॉक्टर मंडळीला फार मोठा दर्जा आहे. ईश्वराचेच अंश असतात हे, ईश्वराचेच रूप असतात. डॉक्टर मंडळी जे असतात ती समाजासाठी फार मोठं मोलाचं योगदान देतात. असा जॉब आहे, अशी ड्युटी आहे, या ड्युटीला वेळ काळच नाही. 24 तास सेवा आहे, 24 तास. किती? हॉस्पिटलचं शटर खाली ओढता येत नाही, हॉस्पिटलचं गेट लावून घेता येत नाही. 24 तास ते उघडा असते या जनता जनार्दनाकरता. आणि कोण्याही वेळेला कसलंही झोपीचं नियोजन नाही. कोण्याही वेळेला पेशंट आला तो त्याला त्याची सुविधा द्यावीच लागते. म्हणून हे एक जॉब असा आहे, 24 तास जॉब आहे, 24 तास. खाजगी जीवनच नाही डॉक्टरला, वैयक्तिक लाईफच नाही. डॉक्टरला मुलगी देणं म्हणजे काय म्हणे ना बाबा, मी डॉक्टरीच असल्यामुळे मला काय अडचणच नाही ना. डॉक्टरला मुलगी देणं म्हणजे त्या मुलीला काही वैयक्तिक जीवनच नाही, खाजगी जीवनच नाही. वैयक्तिक कुठं फिरायला जाता येत नाही, काय नाही, का लगेच पेशंट येतात ना, आणि हे बंद करता येत नाही. समर्पित जीवनाच्या यादीमध्ये डॉक्टर हा अव्वल क्रमांकाचा आहे. विठाला विठाला.
आणि म्हणून या अत्यावश्यक सेवेमध्ये हे सेवेचा भार ही मंडळी हिंगोली जिल्ह्यातून येऊन आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये एवढं मोठं कार्य करते आहे. जिल्ह्याच्या एक सदस्यत्वाच्या नात्यानं मी यांचा आपल्या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. फार सुंदर आपण हे युनिट या ठिकाणी टाकलेलं आहे. या निमित्तानं आपण सर्व एकत्र आलो. या निमित्तानं जगद्गुरु तुकोबारायांचा या मानवी देहाचं महत्त्व सांगणारा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. सर्वजण मिळून सेवा करू. विठाला विठाला. या शरीराचं महत्त्व सांगत असताना तुकाराम महाराजांनी सकारात्मक पण सांगितले, नकारात्मक सांगितले. याचं पॉझिटिव्ह वर्णन आहे आणि निगेटिव्ह वर्णन आहे, दोन्ही बाजू आहेत या शरीराच्या बाबतीत. पण हे जे शरीर आहे ना, या शरीराबद्दल आज आम्हाला जरी याचं मोल कळलं नसेल, आम्हाला जरी याची किंमत कळली नसेल, काही लोकांना मात्र याची किंमत कळलेली आहे. त्या यादीचा मला आपल्या समोर लेखाजोखा मांडायचा आहे. विठाला विठाला. या भूतलावर काही वर्ग आहेत, काहींना हा नरदेह मिळालाही नाही आणि त्याची किंमतही कळाली नाही. तो वर्ग पशु पक्षाचा आहे. पशुकाय पाप पुण्य जाणते,
पशुकाय पाप पुण्य जाणते, ओ उत्तम मध्यम भोग भोगिते,
उत्तम मध्यम भोग भोगिते.
पूर्णा नगरीवासियाचे आणि पूर्णा नगरीतील सर्व पंचक्रोशीतील सर्व गावकरी मंडळी, सर्व जनता यांचे खूप खूप आभार. सर्वांनी चंद्रमंजुळा हॉस्पिटल सोहळा कार्यक्रमामध्ये येऊन आपली उपस्थिती ठेवली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी डॉक्टर गणेश काचगुंडे, बालरोग तज्ञ आहे. चंद्रमंजुळा हॉस्पिटल चा उद्घाटनचा आजचा दिवस आहे, 12/12/2025. मी पुणेमध्ये अद्ययावत सेवा उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहे. यामध्ये NICU सेवा, NICU neonatal care unit आहे. त्याच्यामध्ये एक महिन्याच्या अगोदरच्या बाळांना आपण सिरियस बाळ असतो त्यांना इलाज करणार आहे. आणि PICU paediatric intensive care unit आहे, ते एक महिन्यानंतर आपण जे सिरियस बाळ असतो त्यांना सेवा देणार आहे. आणि आपण 32 बेडचं हॉस्पिटल बनवलेलं आहे. यामध्ये सर्व ठिकाणी ऑक्सिजनचे पॉईंट दिलेले आहे, जेणेकरून गोरगरीब लोकांना नांदेड येथे जाण्यापासून वंचित राहावे आणि त्यांना कमी खर्चामध्ये चांगली सुविधा देण्यात यावी या अनुषंगाने आपण इथे हॉस्पिटल बांधलेले आहे. कारण की आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप असे रुग्ण आहेत, त्यांना नांदेडला जाऊ शकत नाही. त्यांना अल्प दरामध्ये आपण कसं रुग्णसेवा देता येईल त्याचे प्रयत्न आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे मी 2016 येथे पुणे येथे आलो. 2016 पासून 2025 पर्यंत सर्व पुणेकरांनी आणि पंचक्रोशीतील सर्व लोकांनी मला खूप सहकार्य केले, खूप मदत केली आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, रुग्णसेवा दिली. म्हणून सर्व पुणेकरातील आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकाचे मी आभार मानतो. आणि यापुढेही मी अशी सेवा, रुग्णसेवा देत राहील, इमर्जन्सी हँडल करत राहील. तुम्ही सुद्धा मला त्याचप्रमाणे सहकार्य करा, ही सुद्धा मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि मी जास्तीत जास्त वेळ आपल्यासाठी देण्यासाठी प्रयत्न करतो, कारण की आपल्या पुणेमध्ये भरपूर सारे रुग्ण असे असतात की कुणाला कन्व्हर्जन म्हणजे झटका येतो, कुणाला डेंग्यू असतो, कुणाला मलेरिया असतो किंवा कॉम्प्लिकेटेड केसेस सेप्सिस असतो. याच्यासाठी इथे अवेलेबल डॉक्टर नसल्यामुळे मला जास्तीत जास्त सेवा मला द्यावं लागेल आणि मी त्या सेवेला खरं उतरेल. बस इतकं मी सांगू.